रेमोलियन जिम्नॅस्टिक या प्रकारामध्ये शेगावचे अजय पहुरकर यांनी उत्तम कामगिरी करून केरळ येथे झालेल्या नॅशनल गेम्समध्ये गोल्ड मेडल प्राप्त करीत शेगाव नगरीचे नाव लौकिक केले आणि आता येत्या 11 आणि 12 मे रोजी हाँगकाँग येथे होणाऱ्या एशियन गेम्समध्ये तो भारताचे प्रतिनिधित्व करणार असून संपूर्ण जिल्ह्यातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अजय पहुरकर हा अतिशय सामान्य घरातील व्यक्ती असल्यामुळे खेळाडू अजय पहुरकरला भाजपाकडून 51,000 रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली आहे. शेगाव शहर भाजपाकडून खेळाडूंना सातत्याने प्रोत्साहन देण्याचे काम शरद सेठ अग्रवाल, शेगाव जळगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे यांच्या सहकार्यातून मार्गदर्शनात शहर भाजपाच्या वतीने 51,000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात आली. शेगाव शहरातील प्रशिक्षक विजय पहुरकर यांचा मुलगा अजय पहुरकर यांची हाँगकाँगमध्ये होणाऱ्या आशियाई स्पर्धेसाठी ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक खेळामध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. आर्थिक मदतीबद्दल विजय पहुरकर यांनी आमदार तथा माजी मंत्री डॉक्टर संजय कुटे, शरद सेठ अग्रवाल यांच्यासह शहर भाजपाचे आभार व्यक्त केले आहे. यावेळी अजय पहुरकर यांच्यासह कौटुंबिक व खेळातील प्रगतीबद्दल युवा नेते विजय यादव यांनी विस्तृत माहिती दिली. आमदार डॉक्टर संजय कुटे हे नेहमीच सर्वसामान्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. यापुढेही त्यांचे सहकार्य मिळत राहील अशी ग्वाही यावेळी भाजपा शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे यांनी दिली आहे. जिम्नॅस्टिक असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश अग्रवाल यांनी अजय पहुरकरची अन्य खेळाडूंनी प्रेरणा घेऊन शहराचे नावलौकिक करण्याचे आवाहन केले आहे. नगर परिषद सभापती रजनी पहुरकर, कमलाकर चव्हाण, दीपक धमाळ, अशोक डांबे, सचिन धमाळ, अनिल उंबरकर, नानाराव पाटील यांनी अजय पहुरकर याचे अभिनंदन केले आहे. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.